उद्धव ठाकरेंच्या सभेने भाजप शिंदेंची झोप उडवली. ठाकरेंची अभूतपूर्व सभा, ठाकरेंच्या सभेचा रेकॉर्ड ब्रेक प्रचंड व्हिडिओ होतोय व्हायरल. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या संभाजीनगरमध्ये सभा पार पडली आणि याच सभेत भाजपला सर्वात मोठा हादरा ते देण्यात यशस्वी झाले आहेत. ज्या राम शिंदेंची त्या भाजपच्या बड्या नेत्यांनी जवळजवळ 2 दिवस दिवसभर त्यांना कॉल करून थांबवले होते, परंतु त्याच राम शिंदेंनी आज श्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आणि उद्धव ठाकरे यांनी संजय शिरसाट यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी देखील घोषित केली. कारण की सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे गद्दार आमदारांच्या विरोधात उमेदवार शोधत आहेत. यातच राजू शिंदे हे आपल्या तब्बल 22 ते 25 नेत्यांना घेऊन त्यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश सोहळा सध्या खूप मोठा दिमाखात झाल्यामुळे आता संजय शिरसाट विरोधात राजू शिंदे अशी लढत संभाजीनगरमध्ये पाहायला मिळणार. उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. एकतर संजय शिरसाट यांना घरी बसवले आणि त्यानंतर भाजपचे सगळेच नेते फोडले आहेत. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरे आता भाजपला महाराष्ट्रात भारी पडू लागले आहेत. ठाकरेंनी एकदा मनावर घेतलं की ते कोणाचीच ऐकत नाहीत, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मात्र उद्धव ठाकरेंची प्रसिद्धी आता महाराष्ट्रासह देशभरात वाढू लागली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय उद्धव ठाकरेंबद्दल? आपल्या प्रतिक्रिया द्या.